नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो एक नवीन जाहिरात. जिल्हाधिकारी कार्यालय धुळे इथं एका पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला प्रति महिना पन्नास हजार रुपये वेतन मिळेल. त्याचप्रमाणे अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. आणि हे जे पद आहे, हे पद आपल्याला अकरा महिन्यांच्या करार तत्वावरती रिक्त पद भरण्याकरता ही जाहिरात निघालेली आहे. सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कुणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पदाचं नाव आहे विधी अधिकारी, वॅकन्सी एक आहे आणि सॅलरी पन्नास हजार रुपये प्रति महिना आहे. तर या पदाकरता काय क्वालिफिकेशन हवं आहे बा? तर या विधी अधिकारी पदाकरता उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर व सनदधारक असावा. त्यांचे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्याकडील वकील म्हणून नोंदणी केलेली असावी. त्याचप्रमाणे जाहिरातीच्या दिनांकास या पदासाठी वकिली व्यवसायाचा किमान सात वर्षाचा अनुभव आवश्यक राहील असं सांगितलंय. उमेदवार महसूल विषयक, सेवा विषयक, प्रशासकीय अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती तथा विभागीय चौकशी इत्यादी बाबत ज्ञान संपन्न असावा असेही त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे विधी अधिकारी या पदासाठी उमेदवारांचे वय नियुक्तीच्या वेळी पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे असंही त्यांनी सांगितलंय. तर अर्ज करण्याची पद्धत आपल्याला ऑफलाईन आहे. अर्ज करण्याचा पत्ता हा जिल्हाधिकारी कार्यालय धुळे आहे. सदर पदासाठी पात्र उमेदवारांची मुलाखत घेण्यात येईल. त्याबाबत पात्र उमेदवारांना मुलाखतीची दिनांक व वेळ स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये मूळ जाहिरात ही धुळे जिल्ह्याची website W W W dot dhule dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रकाशित केलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन नोकरी जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.